एक भिकारी होता जो रेल्वे स्टेशनवर भीक मागत होता. त्याच्याकडे एक मळलेला वाडगा होता. तो लोकांचे लक्ष वेधण्यासाठी कटोरा खणखण वाजवत असे. एके दिवशी संध्याकाळी एक प्रवासी स्टेशनमध्ये आला. त्याला खूप घाई होती, पण भिकाऱ्याला आणि त्याच्या वाडग्याला पाहून तो थांबला. त्याने खिशातून शंभर रुपये काढले. भिकाऱ्याला वाटले की जर एक नोटही मिळाली तर त्याचा आजचा दिवस मज्जेत जाईल. तेवढ्यात तो माणूस भिकाऱ्याला म्हणाला, भाऊ, तुम्ही हा कटोरा मला द्याल का? हे ऐकून भिकारी विचारात पडला. मग तो माणूस भिकाऱ्याला म्हणाला, एक काम करा, हे दोन हजार रुपये घ्या आणि मला हा वाडगा द्या. भिकाऱ्याने क्षणाचाही विलंब न लावता वाडगा दिला आणि लगेच तिथून काढता पाय घेतला, कारण त्याला वाटले की त्या माणसाचा विचार बदलण्याआधी तिथून निघून गेलेलं बरं. तसेच भिकाऱ्याने वाडगा परत मागू नये म्हणून तो माणूसही घाईत ट्रेनमध्ये चढला. त्या माणसाला धातूंची जाण होती, म्हणून त्याला समजले की हा वाडगा अनमोल धातूपासून बनलेला आहे. त्याला दोन हजार रुपयात लाखोंच्या किमतीचा माल मिळाला होता आणि भिकाऱ्याला सुद्धा आनंद झाला होता की साध्या वाडग्यासाठी एका मूर्खाने दोन हजार रुपये दिले. तात्पर्य, आपल्याकडे असलेल्या क्षमतांची किंमत आपल्याला नसते. लोक तुमच्याकडे असलेल्या बुद्धीचा वापर त्यांच्या फायद्यासाठी करून घेतात. जर तुम्ही स्वतःकडे असलेल्या गोष्टींना ओळखले तर तुम्ही जगात अनमोल व्हाल.